नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. कालही आपण साडू वाघाचा विषयावर सकाळी बातमीपत्र बनवलं. साडू वाघ कुठं आणि कसा असू शकेल याविषयी आपला तर्क आपण मांडला होता. आता आणखी एक वाघ धाराशिव जिल्ह्यात, म्हणजेच धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्याचा जो शंभर चौरस किलोमीटरचा परिसर आहे, या परिसरात आता दोन वाघ आहेत असं लोकांचं म्हणणं आहे. आणि दुसरा वाघ पाहणारे प्रत्यक्ष दर्शनी पण आहे. दुसरा वाघ हा सोळा जून रोजी संध्याकाळी सांगवी, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव येथील ट्रॅक्टर चालक भक्तिराज दही भक्त भक्तराज दहीभाते हा पावसानं उघडीप दिल्यामुळं शेतात नांग ट्रॅक्टरनं कुळवत होता, म्हणजे खरीपासाठी शेत तयार कर करत होता. ते करत असताना मग त्या ट्रॅक्टरच्या जी पास असते कुळ कुळवाची, त्या कुळवाला व वसन लागलं म्हणून ते वसन काढण्यासाठी तो खाली उतरला. वसन काढताना शेजारच्या उसाच्या शेतातून वाघानं डरकाळी फोडली, उडी मारली आणि भक्तराज तिथंच बेशुद्ध झाल्यासारखा झाला. भक्तराजची तब्येत दोन दिवस बिघडलेली होती. त्याला दवाखान्यात पण दाखल करण्यात आलं होतं आणि तो सतत उसनत होता. वाघ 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 असंच तो त्या दवाखान्यात पण अधूनमधून सारखा बोलत होता. सांगवीचे रहिवासी असलेले तरुण सामाजिक कार्यकर्ते प्रताप शिंदे सांगवीकर यांच्या म्हणण्यानुसार भक्तराजनं तो वाघ स्वतः पाहिला असल्यामुळं तो घाबरून गेला आणि त्या घाबरण्यामुळंच त्याची प्रकृती बिघडली. दोन दिवस तो दवाखान्यात होता. आताही त्याला घरी आणला असलं तरी त्याची तब्येत आजही योग्य अशी झालेली नाही असं प्रताप शिंदे यांचं म्हणणं आहे. प्रताप शिंदे यांच्या म्हणण्यानुसार मग हा वाघ सांगवीहून पुढं जागजीच्या शिवारात गेला. जागजीच्या शिवारातून जे जो कुर्डुवाडी लातूर रोड रेल्वे मार्ग आहे, तो रेल्वे मार्ग त्यानं क्रॉस केला आणि तिथं काही पाळीव प्राण्यावर हल्ला केला आणि पाळीव प्राण्याचा फडशा पाडला असंही लोक सांगतात, असं प्रताप शिंदे यांचं म्हणणं आहे. प्रताप शिंदे यांच्या म्हणण्यानुसार जागजी परिसरात फेरफटका मारल्यानंतर तो वाघ थेट सांगवी शेजारी असलेल्या कामेगाव शिवारात आलेला आहे. कामेगाव शिव सांगवी, कामेगाव, समुद्रवाणी वर इर्ला या याच्यातून तेरणा नदी वाहते. तेरणा नदीला सध्या मोठा पाऊस प पडल्यामुळं मुबलक पाणी आहे. त्याचबरोबर या परिसरात मोठी अशी ऊस शेती पण आहे. त्यामुळं ती ऊस शेती या वाघाला लपण्यासाठी योग्य आहे. पिण्यासाठी तेरणेचं पाणी आहे. त्यामुळं तो या परिसरात असावा असं म्हणणं आहे. प्रताप सांग शिंदे सांगवीकर यांच्या म्हणण्यानुसार वन खात्यानं सोळ सतरा तारखेला या परिसराची पाहणी केली. त्या ज्या ऊस शेतात भक्तराजला तो वाघ दिसला होता तेथील ठस्याचं निरीक्षण वनविभागानं केलं आणि हा वाघच आहे असं त्यांनी स्पष्ट निर्वाळा पण दिला. मग हा साडू वाघ होता की दुसरा वाघ आहे हा प्रश्न वनविभागालाही पडला आहे. कारण वनविभागाला गेल्या दो दीड दोन महिन्यात साडू वाघाचं कुठल्याही ट्रॅप कॅमेऱ्यात छायाचित्र आढळलेलं नाही. तर बार्शी म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार साडू वाघ हा बार्शी तालुक्यातील वनक्षेत्रात भ्रमंती करतोय, तो तिथं आहे असं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं जर खरं असेल तर मग सांगवी शिवारात जो सोळा तारखेला वाघ दिसला तो नक्कीच दुसरा वाघ आहे. आता एका साडू वाघासाठी आता दुसरा वाघ पण आपल्या परिसरात आला आहे. आता दोघाची एकत्र गट्टी जमो, भांडणं त्यांनी आपापसात भांडणं न करता याच परिसरात सुखने त्यांनी राहावं, परंतु अठराच्या वर असलेले जिल्ह्यात फिरणारे बिबटे आणि हे दोन वाघ या याची एवढी दहशत आहे की शेतकरी आता शेतात पेरायला जायचं कसं, जायचं की नाही या पण विचारात आहे. त्यामुळं आता वन विभागानं खऱ्या अर्थानं जागरूक होऊन सर्वत्र सतत गस्त घातली पाहिजे. हे वाघ मॅन इटर बनू नयेत.
नरभक्षक बनू नयेत याची काळजी घ्यावी. त्यांच्यासाठी वेगळं असं खाद्य म्हणजे जी प प्राणी ते खातात त्याची त्यांनी व्यवस्था या परिसरात करावी, म्हणजे हे दोन्ही वाघ नरभक्षक होणार नाही. आणि आता हा सोळा तारीख होऊनही आता जवळपास चार दिवस झाले आहेत. वन विभागानं मग खऱ्या अर्थानं याच्यात काय माहिती घेतली आहे हे वन विभागालाच माहिती. आता परत सोलापूर, लातूर, धाराशिव या तिन्ही जिल्ह्यातील वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन यावर चर्चा करावी. याचा कसा बंदोबस्त करायचा, यांच्यासाठी काय व्यवस्था करायची, यांचा मानव मानवांना त्रास होणार नाही यासाठी कोणता बंदोबस्त करायचा, आणि त्याचबरोबर मग जी वन अभ्यासकांचं म्हणणं आहे, जी मागणी आहे या परिसराला म्हणजे रामलिंग अभयारण्य परिसराला व्याघ्र प्रकल्प करा, तर त्या दृष्टीनं काय करता येईल हेही पाहणं तेवढंच गरजेचं आहे. तसं झालं तर मग ही अठरा ते वीस बिबटे, दोन वाघ या यांच्या भीतीतून शंभर चौरस किलोमीटर परिसरातील शेतकरी नागरिक भयमुक्त होतील एवढं खरं. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. हा वाघ कामेगावच्या शिवारात आला की आहे की नाही यासाठी आम्ही कामेगावचे रहिवासी परंतु धाराशिव शहरात सध्या राहत असलेल्या किरण पाटील यांची संपर्क साधला. त्यांचं म्हणणं की आपण दोन दिवस तिकडं गेलेलोच नाही, त्यामुळं वाघ खऱ्या अर्थानं आमच्या परिसरात आलाय का नाही याची काही मला माहिती नाही. मी माहिती घेऊन तुम्हाला सांगतो. त्यांनी माहिती घेतली की नाही हे त्यांनाच माहीत. मात्र प्रताप शिंदे सांगतात आणि एकंदरीत त्या परिसरात असलेली ऊस शेती यावरून हा वाघ या त्या परिसरातच आजही आहे, आत्ता पण असणार आहे एवढं निश्चित. आपण आज इथंच थांबूया. आपण आपल्यांना यू हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.